दूध काढताना गायींनी पान्हा सोडला आहे का नाही याच्याकडे प्रामुख्याने लक्ष द्यावे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर श्रद्धा शेट्टीवार कन्हैय्या ॲग्रोकडनं बोलत आहे. आज आपण दूध काढताना काय काळजी घेतली पाहिजे यावर चर्चा करणार आहोत. ते दूध काढण्यापासून तर संकलनपर्यंत नेईपर्यंत काय काळजी घेतली पाहिजे. जीवाणू वाढल्यामुळे त्याचे नुकसान होऊन शेतकऱ्यांना त्याचं आर्थिक नुकसान होऊ शकतो. गोठ्यामधल्या या गायी निरोगी आहे याच्याकडे प्रामुख्याने लक्ष दिले पाहिजे. तसेच वेळेवेळेवर पशु वैद्यकांकडून त्यांचे पाहणीकरण करून गायी निरोगी आहे याची तपासणी केली पाहिजे. तसेच दूध काढताना अगोदर एक तासा अगोदर पूर्ण गोठ्यातला केर कचरा काढून गायी स्वच्छ प्रमाणे धुवून घ्यावे. त्यानंतर कासेला निर्जंतुकीकरण द्रवाने म्हणजे 4% पोटॅशियम परमॅंगनेट असलेल्या द्रवाने धुवून घ्यावे. त्याचबरोबर आपल्या हाताचे पण त्याच द्रवांनी निर्जंतुकीकरण करावे. हे निर्जंतुकीकरण झाल्यानंतर कास ही कोरड्या कापडाने कोरडी करून घ्यावी. शेतकऱ्यांची नखे ही वाढलेली नसावी. गायींच्या हालचालीमुळे दुधामध्ये काही केर कचरा गेला नाही पाहिजे याच्याकडे पण लक्ष दिली पाहिजे. त्याचप्रकारे दूध काढणारे भांडे शक्यतोवर स्टीलचे असायला हवे, त्यामुळे स्वच्छ होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे ते जास्त काळ टिकून राहतात. दूध काढताना गायींनी पान्हा सोडला आहे का नाही याच्याकडे प्रामुख्याने लक्ष द्यावे. दूध काढत असताना गोठ्यामध्ये गायींना तणाव येणार नाही याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. त्या तणावामुळे गायींना पान्हा चोरण्याचा प्रमाण वाढू शकतो. त्यासाठी दूध काढताना हे वातावरण नेहमी शांत असले पाहिजे. कोणत्याही अनोळखी व्यक्ती आत न येऊ देता किंवा गायी हाताळताना व्यवस्थित हाताळले पाहिजे. त्यामुळे गायी तणावात येणार नाही आणि पान्हा चोरला जाणार नाही आणि दूध काढण्याचे दूध उत्पादन पण कमी होणार नाही. त्यानंतर भांडी ही स्वच्छ प्रकारे क्लोरीनयुक्त पाणीमध्ये धुवून घ्यावी आणि ते स्वच्छ प्रमाणे कोरड्या जागेत सुकवावी आणि नंतर कोरडी झाल्यानंतरच ती पुन्हा दुसऱ्यांदा वापरण्यासाठी यूज करावी. ज्याप्रमाणे आपण गायींच्या आरोग्याची काळजी घेतो त्याचप्रमाणे गायींच्या दूधवाढीसाठी पण आपण प्रयत्न केले पाहिजे आणि त्याचसाठी तुम्ही कन्हैय्या ॲग्रोचे संतुलित पशु आहार वापरले पाहिजे, जेणेकरून गायीची तब्येत सुधारेल आणि त्याचे आरोग्य पण चांगले राहते.